बस्ती के सारे लोग आतिश परस्त थे, घर जल रहा था मेरा, समंदर करीब थे. माझ्या सर्व अन्यायग्रस्त 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, माझ्या बंधू भगिनींना प्रणाम. मित्रांनो, खूप चिंताजनक परिस्थिती आहे. आपले बेमुदत आठवण आंदोलनचा आज तिसरा दिवस होता. उपस्थिती होती पण समाधानकारक नाही. आपले काही नालायक, हो नालायक नालायक बंधू जे आहे ना, त्यांना घरी बसून पेन्शन पाहिजे. मित्र हो, परिस्थिती अतिशय गंभीर आहे. 7 ऑगस्टला आपली अंतिम सुनावणी आहे सर्वोच्च न्यायालयात. निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा आहे. ते काय असेल याची भविष्यवाणी कोणीही करू शकत नाही. ते काय असेल, कसं असेल, आपल्या बाबतीत असेल की आपल्या विरोधात असेल, हे आपण सांगू शकत नाही. मित्र हो, आपले काही पेन्शन योद्धा रात्रंदिवस एक करत आहे याच्यासाठी, आणि काही शिक्षक आमदार मोजके बोटावर मोजण्या इतके ते आपल्यासाठी रात्रंदिवस एक करत आहे. मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घोषणा केली होती की 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्ही आमच्या परीनं मदत करू. आता ही वेळ आलेली आहे. आपण हे आंदोलन याच्यासाठी ठेवलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी 7 ऑगस्ट 2024च्या पहिले जे ॲफिडेव्हिट आहे, शपथपत्र आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करावे. पण सरकारला आपले डोके दाखवावे लागतील. आपण 26,000 कर्मचारी आहोत, पण शोकांतिका आहे, अजून हजारच्या वर सुद्धा पेन्शनग्रस्त उपस्थित झाले नाही. येत आहे, काही आपले परिवार घेऊन येत आहे, छोटे छोटे मुलं बाळं घेऊन येत आहे, काही भगिनी येत आहे. आणि मी तर म्हणतो की ह्या ज्या भगिनी आहे, इच्छा तर अशी होते की यांना घेऊन जावं आणि जे घरी बसलेले आहे ना, त्या नालायकांना यांच्याकडून बांगड्या भरून घ्यावा. खरंच खूप मनस्ताप झालेला आहे. इतकं आवाहन करून, अरे आपण शिक्षक आहोत, आणि आपल्याला भलं वाईट चांगलं काय ते सगळं करतं. आणि असंही नाही की तुम्हाला सुट्या नाही, सुट्या आहे मित्र हो. फक्त सोमवार, रविवार, सोमवार, मंगळवार हे 3 दिवस आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहे. इथं आपल्याला आपलं अस्तित्व दाखवायचं आहे. आम्ही आहो आणि आमची संख्या इतकी आहे, अस्तित्व दाखवायचं आहे. नाहीतर वेळ अशी चाललेली आहे की बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. सरकार हे म्हणते बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर, पण आपली हे नालायक मंडळी यायलाच तयार नाही. जर तुम्ही याची दखल घेतली नाही ना मित्रांनो, तर निवृत्तीनंतर जी 7 ऑगस्ट किंवा कोणत्याही महिन्याची जी 7 तारीख येईल ना, त्याच्यामध्ये तुम्ही आणि तुमची अर्धांगिनी यांच्या हातात ठिकऱ्याशिवाय काही राहणार नाही. भीक मागत फिरत राहावं लागेल. अरे मित्रांनो, तिथं लोकांनी आपल्या व्यथा सांगितलेल्या आहे की आता जे निवृत्त कर्मचारी आहे त्यांनी त्यांच्यावर काय परिस्थिती उलटलेली आहे त्यांनी सांगितलेलं आहे. अरे या नालायकांनो, या जे येत आहे त्यांचं तर धन्यवाद, पण जे नालायक घरी बसलेले आहे ना त्यांना आव्हान करू राहिलो मी, या. वाटेल तर माफी मागतो तुमची, नालायक बोललो, पण देर आहे दुरुस्त आहे. 3 दिवस आहे, सोमवारचा श्रावण सोमवार आहे, तुमची सकाळची शाळा आहे, शाळा करून या. तुम्हाला सुट्टी नाही घ्यायची ना, खूप ऑनेस्ट आहे तुम्ही, या, ठीक आहे, ठीक, शाळा करून या, पण या आणि आपली उपस्थिती दाखवा. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद.